या ठिकाणी आपण सर्वांनी भंतेजींनी धम्मदेशना दिलेली आहे. पंचशीलचं पालन, पंचशील जर जर आपण अंगीकारलं तर आपण सुखी, समाधानी, आनंदी, निरोगी कसं राहू शकतो याचं एका उदाहरणावरून आपल्या सर्वांना दिलेलं आहे. विशेषतः भारतीय बौद्ध सभेच्या माध्यमातून अशा प्रकारचे उपक्रम सर्व भारतभर, महाराष्ट्रात तर आहेच आहे, पण संपूर्ण भारतामध्ये या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग आपण या कुंदवली शहरामध्ये, या आदर्श नगरमध्ये बौद्धाचार्य श्रामणेर शिबिर हे आयोजित केलेलं आहे. त्याच्यातील आज हा तिसरा दिवस आणि ह्या तिसऱ्या दिवसाचं भंतेजींनी आपल्याला ते आपलं जीवन सुखकर मंगलमय होण्यासाठी जी धर्मदेशना दिली आणि आपण सर्वांनी त्याचं ग्रहण केलं, त्या प्रकारचं आचरण करावं या प्रकारची अपेक्षा बाळगतो. आपण सर्वजणांनी या ठिकाणी शांतपणे ऐकून घेतलं आणि या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल मी भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक आभार मानतो. या ठिकाणी.
खरं म्हणलं तर तुमच्या नगराचंच नाव आदर्श नगर आहे, बरोबर आहे ना? आदर्श नगर आहे. आणि या नगराचं नाव रोशन करायचं असेल, आपण असं वागलं पाहिजे, असं धम्मकार्य केलं पाहिजे त्या आदर्श नगरातल्या नगरवासियांचा इतरांनी आदर्श घेता आला पाहिजे. या नगरामध्ये नावामध्येच आदर्श आहे, बरोबर आहे ना? आणि लोक आपल्याकडे ज्यावेळेस बघतील, खरंच आपल्याकडे आपण आदर्शवान असाल, बरोबर आहे? आणि आपण अशा पद्धतीने छोटे मोठे कार्यक्रम राबवत राहा. लेट सुरुवात झाली चांगली गोष्ट आहे, पण चांगली सुरुवात झालेली आहे. आता हे शिबिर झालं ना, लगेच महिलांचं शिबिर लावा. सर्वात महत्वाचं हे शिबिर राबवण्याच्या अगोदर मला तर वाटतंय महिलांचं शिबिर राबवणं गरजेचं होतं. कारण बघा, हरेक महा भगवान बाबासाहेबांचं उदाहरण देतो तुम्हाला. बाबासाहेबांचं की बाबासाहेब म्हणाले, बाबासाहेबांना पुरुषांना संदेश दिलेला नाही, महिलांना संदेश दिलेला आहे.
महिलांना संदेश दिलेला आहे बाबासाहेबांनी. पुरुषांना कुठं पुरुषाला संदेश दिले असं कुठं वाचले का तुम्ही? भाषणं केली बाबासाहेबांनी, पण विशेष म्हणजे बाबासाहेब म्हणाले की महिलांना संदेश बाबासाहेबांचा होता. कारण महिला एक अशी, एक स्त्री अशी आहे, तिच्यामध्ये फार मोठी पॉवरफुल स्त्री आहे, तिच्यामध्ये फार मोठे गुण दडलेले आहेत. कारण याचाच अर्थ की भगवान बुद्धानं सुद्धा नारी जातीचा सन्मान केला आणि स्त्री पुरुष भिक्खू आणि भिक्षुणी असल्यामुळं भगवान बुद्धाच्या धम्माचा जम्बू द्वीपामध्ये प्रचार प्रसार झाला. बौद्ध धर्मामध्ये तर स्त्रीरत्न म्हटलेलं आहे, नारी जातीला स्त्रीरत्न म्हटलेलं आहे, पुरुष रत्न नाही म्हटलं बौद्ध धर्मामध्ये, पण स्त्रीरत्न म्हटलेलं आहे बौद्ध धर्मामध्ये. आणि त्या स्त्रीरत्नाचा एवढा मोठा सिंहाचा वाटा आहे धम्म प्रचारामध्ये. तुम्हाला एक एक स्त्रीरत्न सांगणार आहे मी, पटाचारा सांगणार आहे, सीसा गौतमी सांगणार आहे, है की नाही? हे सर्व आपल्या बौद्ध धर्मातले स्त्रीरत्न आहेत. सुजाता आहे, अशा कितीतरी असंख्य अशा स्त्रीरत्न होऊन गेलेले आहेत आणि आपल्याला त्या स्त्रीरत्नाचा आदर्श घ्यावा लागतो. तर महापुरुषानं स्त्रीतली ताकद.